नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. एक असंभव वाटणारा अनुभव, गुंतवणूक परत मिळाली. कोकणातल्या छोट्याशा गावात राहणारे अनंत मोरे यांचं जीवन साधं, स्वच्छ आणि कष्टकरी होतं. वडिलोपार्जित शेती आणि किरकोळ व्यवसायाच्या सहाय्याने घर चालत होतं. तसा व्यवसाय बेताचाच होता, पण अनंतरावांना नेहमी एक इच्छा होती, आपलं काहीतरी मोठं असावं, आपली स्वतःची एक वेगळी ओळख असावी. त्यांनी अनेक वर्ष काटकसर करून थोडी थोडी रक्कम साठवत एकूण तब्बल 12 लाख रुपयांची बचत केली होती. त्यांना वाटायचं, ही रक्कम योग्य ठिकाणी आपण गुंतवली पाहिजे, तर त्यांच्या मुलांना चांगलं भविष्य मिळेल. एक दिवस एका गावात एक एजंट आला. तो म्हणाला, कोकणात पर्यटनासाठी मोठ्या प्रमाणावर रिसॉर्ट्स आणि होमस्टे प्रकल्प उभे राहत आहेत. अनंतराव यांना त्याने सांगितलं की जर त्यांनी आता गुंतवणूक केली तर पुढील काही वर्षात त्यांना दुप्पट फायदा मिळेल. या प्रकल्पात अनेक लोकांनी पैसे गुंतवले असे त्यांनी दाखवून दिलं. त्या एजंटच्या बोलण्यात आकर्षण होतं, आत्मविश्वास होता आणि त्याचे कपडे, गाडी, भाषा सगळंच भारावून टाकणारं होतं. अनंतराव जेवढं या संधीबद्दल ऐकत गेले तेवढं ते गुंतवणुकीस प्रवृत्त झाले. कुटुंबाने विरोध केला. पत्नीने सांगितले, स्वामी समर्थांचा फोटो बघा आधी, काहीतरी विचारा त्यांना. इतके पैसे एकाच ठिकाणी गुंतवायचे म्हणजे सावधगिरी तर हवीच. पण अनंतराव जरा हट्टी स्वभावाचे होते. त्यांनी त्या एजंटवर विश्वास ठेवला आणि पूर्णच्या पूर्ण 12 लाख रुपयांची गुंतवणूक एका हॉटेल प्रकल्पात केली. त्यानंतर काही महिने सगळं ठीक होतं. एजंटने साईट दाखवली, काही पेपर्स दिले, ईमेल आणि रजिस्ट्रेशन आणि कॉपीसुद्धा दिली. अनंतरावांना वाटलं, आपलं आयुष्य आता वळणावर आहे. मात्र एक दिवस अचानक त्या एजंटचा फोन बंद झाला, ऑफिस बंद झाले, वेबसाईट देखील गायब झाल्या. स्थानिक लोकांना विचारलं तर कळलं की एजंटचा पत्ता अज्ञात आहे आणि तो अनेक गावांतून पैसा गोळा करून फरार झालेला आहे. अनंतरावांच्या पायाखालची तर जमीनच सरकली. घरात कोसळलेलं वातावरण, पत्नीचा रडवेला चेहरा, मुलांचं अवखळपणही थांबलेलं, सगळं असह्य झालं. त्यांना वाटलं, आपण लुटलो गेलो आणि आपल्या पूर्ण मूर्खपणामुळे घरच्यांचा विश्वासही गमावला. एक दिवस संपूर्ण हताश झालेल्या अनंतरावांना त्यांच्या लहान बहिणीचा फोन आला. ती म्हणाली, दादा, मी उद्या अक्कलकोटला चालले आहे, तुला पण यायचं आहे का? अनंतरावांनी नकळतच हो म्हणून टाकलं. काहीतरी घडून गेलं होतं, जणू त्यांच्या अंतर्मनाने आदेश दिला होता. ते लगेच तयारीला लागले. दुसऱ्या दिवशी सकाळी ते अक्कलकोटच्या मठात पोहोचले. स्वामी समर्थांच्या समाधीस्थळी पोहोचल्यानंतर त्यांच्या डोळ्यात पाणी आलं.
हे स्वामी, माझं सगळं संपलंय. मी लोकांवर नाही, स्वतःवर विश्वास ठेवायचा थांबवलाय. तुम्ही जर खरंच असाल तर मला एक संधी द्या. निदान माझं मन तरी शांत करा. ते खूप वेळ समाधीसमोर बसले. त्यांना वाटलं, मनातली घुसमट आता कोणीतरी ऐकतंय, समजतंय. त्याच वेळी तिथे एक गृहस्थ त्यांच्या शेजारी बसले आणि अनंतरावांकडे पाहून विचारलं, काय झालं? तुम्ही बरे वाटत नाही का तुम्हाला? अनंतरावांनी सगळं कथन केलं. ते गृहस्थ शांतपणे म्हणाले, स्वामी कधीच लोकांचं नुकसान होऊन देत नाही, पण आपल्याला ते वेळेवर जाणवायला हवं. तू तिथून उठ आणि पाठीमागे बस. अनंतरावांनी वळून पाहिलं तर तिथे एक छोटा पाट दिसला. त्यावर लिहिलं होतं, स्वामींच्या कृपेनेच हरवलेले मार्ग पुन्हा सापडतात. आशा सोडू नका. तो संदेश वाचून त्यांच्या अंगावर काटा आला. त्यांनी मनोमन प्रण केला, मी न्यायासाठी लढेन, पण आता स्वामींच्या आशीर्वादाने. घरी परतल्यानंतर त्यांनी पुन्हा पोलीस स्टेशन गाठलं. यावेळी एका नवीन अधिकाऱ्याने त्यांची केस पुन्हा उघडली. त्याने विचारलं, तुम्ही काही व्यवहाराचा पुरावा ठेवला आहे का? अनंतरावांनी emails, bank transfer record, registration paper हे सगळं समोर ठेवलं. अधिकाऱ्याने तत्परतेने एक केस दखल केली आणि सांगितलं की एजंटच्या मागील फसवणुकीचा इतिहासही त्यांच्याकडे आहे. काही आठवड्यातच अनंतरावांना समजले की तो एजंट मुंबईत पकडला गेला आहे. त्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. त्याची संपत्ती जप्त करण्यात आली आहे आणि कोर्टाने आदेश दिला की सगळ्या गुंतवणूकदारांना काही प्रमाणात रक्कम परत दिली जाईल. अनंतराव स्तब्ध झाले. ज्याचं स्वप्न संपलं होतं, त्या स्वप्नाला आता नवीन दिशा मिळाली होती. काही महिन्यातच त्यांना 9 लाखांची रक्कम परत मिळाली. उरलेली रक्कम कोर्टाच्या आदेशानुसार हप्त्यांमध्ये मिळणार होती. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनंतरावांनी स्वामी समर्थांचा फोटो त्यांच्या दुकानात लावला आणि रोज प्रार्थना करायला सुरुवात केली. त्यांना जाणवू लागले की स्वामी केवळ संकटातून काढत नाही, तर मनाला नवी ऊर्जा देतात, संयम आणि विवेक शिकवतात. त्यांनी ज्यावेळी हार मानली होती, त्या क्षणी स्वामी त्यांच्या आयुष्यात नव्याने आले. आज अनंतराव पुन्हा एका नव्या व्यवसायात आहेत, पण यावेळी त्यांनी कुणाच्या मोहात न पडता सल्ला घेऊन, माहिती गोळा करून काम सुरू केलं. त्यांनी गावातच एक लहानसे होमस्टे सुरू केलं, ज्याला स्वामी निवास असं नाव दिलं. तिथे आलेल्या प्रत्येक पाहुण्याला ते ही कथा सांगतात, गुंतवणूक फक्त पैशात नको, श्रद्धेत पण हवी. कारण श्रद्धा असेल तरच स्वामी मदतीला येतात. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.